Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आदरणीय प्रभाकरजी घारगे साहेब यांचा या ठिकाणी संपन्न होतोय. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे या जिल्हा बँकेच्या सत्कार.
माजी आमदार प्रभाकर घार्गे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य शेतकरी मेळावा उत्साहात. पळशी तालुका खटाव इथं केएम साखर कारखाना चेअरमन, जिल्हा बँकेचे संचालक माजी आमदार प्रभाकर घार्गे यांच्या बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेला शेतकरी मेळावा मान्यवरांच्या तसेच शेतकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात पार पडला. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा विभागीय कार्यालय वडूज खटाव माण तालुका ॲग्रो प्रोसेसिंग पडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी पळशी तालुका खटाव इथं भव्य शेतकरी मेळावा आणि माजी आमदार प्रभाकर घार्गे वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. यामध्ये ऊस व इतर पिकांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. मेळावा उद्घाटन जिल्हा बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन काका पाटील यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी केएम शुगर पडळ कारखाना को चेअरमन आमदार मनोजदादा घोरपडे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष अनिल देसाई, संचालक प्रदीप अण्णा विदाते, बँक मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र सरकाळे, मुख्य प्रवक्ते डॉक्टर श्री अशोक कडलक, प्रमुख शास्त्रज्ञ पीक उत्पादन व संरक्षण विभाग V S I Pune doctor Vivek Bhoite, मृदा शास्त्रज्ञ तथा कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान के व्ही के बारामती, विभागीय विकास अधिकारी घनश्याम सावंत, मुख्य शेती अधिकारी किरण पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. मेळाव्यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीत क्रांती घडावी, विशेषतः ऊस शेती व भाजीपाला उत्पादनात बदलत्या काळानुसार नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब व्हावा, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं शेतीमालाचं उत्पादन व उत्पन्न वाढावे, ऊस व भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रत्यक्ष अनुभव देण्यात यावा, शेतीत त्यांचे फायदे कसे होतील या संदर्भाची सर्व माहिती डॉक्टर विवेक भोईटे यांनी मेळाव्यात दिली. यावेळी खासदार नितीन काका पाटील यांनी आपल्या भाषणात प्रभाकर घार्गे यांनी वाट चुकलेल्या अवस्थेत न राहता राजकीयदृष्ट्या वेळीच योग्य निर्णय घ्यावा आणि स्थिर स्थावर व्हावं अशी सूचना केली. कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी प्रभाकर घार्गे यांनी सहकार, शिक्षण, शेती क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकऱ्यांना ए आय तंत्रज्ञान शिकून आपली प्रगती कशी साधता येईल याविषयी शिकायला मिळालं असल्याचं मत व्यक्त केले. जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, मुख्य अधिकारी राजेंद्र सरकाळे आदींनी मनोगत व्यक्त केले. वाढदिवस अभिष्टचिंतन कार्यक्रमास राजकीय, कृषी, शिक्षण, सहकार आदी विषय विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच शेतकरी हितचिंतक, जिल्हा बँक अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि त्या माध्यमातून जर येणारं उत्पन्न याचा जर आपण हिशेब केला तर एक अतिशय चांगल्या पद्धतीची संधी आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होते आणि त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घेणे हे फार गरजेचं आहे. खरं तर मगाशी आप्पा बोलले की आज साखर कारखान्यानं या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, पण थोडंसं भोईटे साहेबांनी इतर पिकाला सुद्धा हे कशा पद्धतीनं गरजेचं आहे हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. कारण आपल्याकडे आता ऊस हे पीक मुख्य आहेच, परंतु आज या विभागामध्ये आल्याचं पीक फार मोठ्या प्रमाणावर होतंय. त्याच पद्धतीनं हे प्रत्येक पिकासाठी आज केळी असेल, बाकी सगळ्याच पिकाला हे अतिशय अत्यावश्यक अशा पद्धतीचे हे तंत्रज्ञान. खरं तर आपण नशीबवान आहोत की आपण यांत्रिकीकरण नसताना बैलाच्या माध्यमातून शेती केलेली आहे आणि आज हे ए I technology पर्यंत सुद्धा आज आपण या ठिकाणी या सर्व तंत्रज्ञानाचा वापर करतोय आणि या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला जे शेतीमध्ये मनुष्यबळ लागतं त्याचा सुद्धा फार वापर कमी होणार आहे आणि शेती अधिकाधिक फायद्याची कशा पद्धतीने होईल या दृष्टिकोनातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान या ठिकाणी या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होतंय आणि या तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घेणं फार गरजेचं आहे. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्या क्षेत्रामध्ये जातील त्या क्षेत्राचा अभ्यास करणं आणि त्यामध्ये चांगल्यात चांगलं बेस्ट काय करता येईल या दृष्टिकोनातून कायमच त्यांचा आणि शेती या विषयावर तर अतिशय प्रेम आहे. म्हणजे आज सुद्धा शनिवारी या ठिकाणी कायम मुक्कामी पळशीला ते असतात, शेतावर फेरफटका मारतात आणि हे मनापासून या शेतीवर प्रेम असल्यामुळे या सर्व गोष्टी शक्य आहेत. नवनवीन तंत्रज्ञान त्यामध्ये कशा पद्धतीनं वापरता येईल या दृष्टिकोनातून आज या वाढदिवसाच्या निमित्तानं खरं तर आजच्या वतीनं त्याच पद्धतीनं खटाव साखर कारखाना या सर्व समूहाच्या वतीनं या ठिकाणी आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपण तंत्रज्ञान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचा चांगला जास्तीत जास्त वापर व्हावा आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांनी त्या संदर्भातलं नॉलेज घ्यावं. आता जर शेतकरी बघितलं तर तरुण शेतकरी आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं टेक्नॉलॉजीचा वापर आज प्रत्येक क्षेत्रामध्ये शेतामध्ये या ठिकाणी करत असतात आणि कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं काढायचं या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ह्या ए आय तंत्रज्ञानाचा फार मोठ्या प्रमाणात वापर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून होईल. त्यासाठी खटाव साखर कारखान्याच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला जेवढं काही या ठिकाणी आपल्याला सहकार्य करता येईल ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही जास्तीत जास्त सहकार्य करू.
हे लक्षात घ्या आणि लवकरात लवकर निर्णय जाहीर करा, अन्यथा गाडी हुकली तर बऱ्याच प्रॉब्लेम होतो राजकारणामध्ये. हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने जाता जाता मला तुम्हाला सांगायचंय, त्या तुम्हाला पुन्हा एकदा माझ्या वतीने आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देऊन आज माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरेच दिवसांना काका आपण शेतीमध्ये काहीतरी करावं, कारण आज जर शेतीची अवस्था बघितली अति अडचणीत झालेली आहे. कधी आपल्या अवस्था पाऊस पडला नाही दुष्काळग्रस्त तालुका म्हणून, पाऊस पडला तर जास्त कुठं आज विदर्भ मराठवाडा विदर्भ पडला आहे आणि यावेळची वेगळी परिस्थिती की शेतीला कुठं बाजारभावच नाही. आज सोयाबीनला दर नाही आहे, आज कांद्याची अवस्था तीच आहे, बटाट्याची अवस्था तीच आहे, आल्याला दर नाही आहे. आणि मग आता काय करायचं, ऊस फक्त आहे, ऊसाची परिस्थिती उद्या शासनानं काका आता केंद्रामध्ये काका ऊसाचा दर इतर दर मिळाला तरच दर मी देऊ शकतो. अशा परिस्थितीत शेतीवरती परिवर्तन केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोन ठेवून आपण त्याच्यामध्ये बदल करायचा म्हटलं तर नवीन तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. सगळ्यांना वाटलं असेल हे फक्त हे हे तंत्रज्ञान यायचं असणारं हे फक्त ऊसासाठी आहे. ऊसातले तज्ञ होते, मोठीने सांगितलं, आम्ही सरकारला सांगितलं होतं, साहेबांनी बोलायला लावलं, त्यांनी डॉक्टर शेतीमध्ये काम केलंय, परंतु वेळ थोडा होता, ऊन लागत होता आणि बराच वेळ दोन वाजल्यापासून आपण सगळे आणलो होता, त्यामुळे तेही सांगितलं. आणि ऊसा तंत्राचा वापर आपल्याला ऊसावर करायचाच आहे, त्यामध्ये आल्यामध्ये करू शकतो, फळबागामध्ये करू शकतो. मान तालुक्यात श्रीराम पाटील साहेब आपल्याकडे डाळिंब आहे, कुठे सीताफळाच्या बागा आहेत, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या जे पिकं आहेत त्याच्यामध्ये ए आय तंत्रज्ञान वापरून आपल्याला उत्पादन खर्च कमी करणं, अधिक उत्पन्न मिळवणं ही दिशा घेऊन आपल्याला जावं लागणार आहे. जोरावर पुन्हा तालुका बांधण्याची भूमिका ही प्रभागाची असणार आहे. कारण आता सवय लागली म्हणतो लागेल लवण इंद्रियाची, आता काय दुसरा काय दुसरा छंद लागला तर अवघड आहे. तेव्हा करणार आहे, तुमच्या मनातला करणार आहे, पण एक दोन स्पीड ब्रेकर आहे तेवढे दुरुस्त करून टाका. म्हणजे माझी काही आज सुद्धा हरकत नव्हती त्याच्यामध्ये, ती तेवढी दुरुस्ती करा, ती तुम्हाला माहित आहे, ती झाल्याशिवाय मी कुणालाही सोडणार नाही. मी फार प्रेमानं सगळ्याशी वागलोय. अनेकांना वरती जिल्ह्यामध्ये संधी दिली, अनेकांना पंचायत समिती सभापती केलं, जिल्हा परिषदेने संधी दिली, अनेक ठिकाणी मार्केटमध्ये दिली. पण ते झाल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की मी मोठा झाल्यानंतर राजकारणाची फिरत असतील, त्याला दोष देत नाही, कोणाच्या डोक्यावर पाय देऊन जायचं. पण माझी भूमिका आहे खटाव तालुक्याची अस्मिता, खटावच्या भूमिकेसाठी मी कायम कार्यरत राहणार आहे शेवटच्या श्वासापर्यंत. त्यामुळं तुम्ही माझे म्हणणं आहे की एकदा वस्तुस्थिती होऊ द्या. अनेक युवक नवीन तयार आहेत आणि अशा घटना या तालुक्यात अनेकदा घडलेल्या आहेत. ज्यावेळी सुरुवातीच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये सत्तावन्नला असताना प्रजा समाजवादीतनं केशव पाटील आमदार झाले, पुन्हा नंतर चव्हाण साहेबांनी आपल्या चंद्रराव पाटील आमदार झाले, बहात्तरला एक परिवर्तन नवी टीम झाली, इथे विठ्ठलराव फडतरे बसले, एक ना एक संचालक जुने होऊन सगळे सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या संस्था सगळ्या जिल्हा परिषद निवडून आले. पंच्याऐंशी ला परिवर्तन झालं, पंच्याण्णव ला झालं, दोन हजार झालं. आता सुद्धा या तालुक्यात भविष्याच्या दृष्टीने परिवर्तन होणार आहे, काळाबरोबर नवी पिढी येणार आहे, त्यामध्ये आम्ही तुमच्यावर आहे, अडचण कुठली नाही जाहीरपणे सांगतो, पण अडथळे दूर झाले पूर्ण ताकदीनं हा खटाव तालुका आणि त्याचबरोबर मान तालुका आणि देसाई, त्यामुळे माणसं तर माझं जरा थोडंसं त्याच्या त्यांनीच बघावं ठरावं माणसं का श्री पाटील नरेश, त्यामुळे मी तिकडे काय असं करायला जाणार नाही, पण खटावच्या अस्मितेसाठी आणि वेळ पडली तर सर्व तालुक्यातल्या साती जिल्हा परिषद गट लढवण्याची सुद्धा तयारी आहे, त्यामुळे तशी काही अडचण नाही. पण करताना काय माणसं गमती करायला लागले, त्या गमतीचा विचार करायची जबाबदारी काका तुम्ही घ्या आणि त्या दिवशी तुम्हीच कार्यक्रम बोलवा, ह्याच्या दुप्पट माणसं बोलून मेळावा घेऊन आम्ही एकत्र येऊन काम करायला तयार आहे. त्यामुळे वेगळी काय दिशा घ्यायची किंवा वेगळा काय विचार घ्यायची कारण नाही. खरा आज तो विषय नव्हता, पण तुम्ही बोलले तर मला सांगणं गरजेचं होतं आणि ते करणं नाही तर आज आपला वाढदिवसाचा आज तर सकाळी नऊ वाजता कार्यक्रम रद्द करण्याची भूमिका होती, पण ते न करता सगळ्यांनी गावात सांगितलं आपण एक चांगला कार्यक्रम करूया.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.